नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पुण्यातील अक्कलकोट प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ पुनावळे तर्फे श्री स्वामी समर्थांचा प्रगट दिन सोहळा भक्तिभावाने साजरा. पुण्यातील आदित्य पॅराडाईज सोसायटी पुनावळे या ठिकाणी अक्कलकोट प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ पुनावळे तर्फे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यावेळी श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. श्री स्वामी समर्थांच्या प्रगट दिनाचे औचित्य साधून आदित्य पॅराडाईज सोसायटीमधील सर्व स्वामी भक्तांना, रहिवाशांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष राजीव क्षीरसागर, सचिव अशोक हराळे, आवटे, ताजणे, कुलकर्णी, येडके, सोनवणे, भोसले, पिंपरी चिंचवड शिक्षण मंडळाचे माजी चेअरमन चेतन भुजबळ, माजी नगरसेवक विजय दर्शिले, युवा नेता शुभम भुजबळ, बाबूराव भुजबळ, ट्विन आरसीचे चेअरमन बालाजी पाटील, बासू शर्मा, पवन तापडिया, वानखेडे, मस्के, ट्विन RABचे चेअरमन पवार, बावस्कर, सुनीता भोसले, नीलम रोकडे, नीता क्षीरसागर, वर्षा वानखेडे, पुष्पा हराळे, आशा लवळे पाटील, संगीता देशमुख, दुधगावकर, उमेश शिंदे, प्रदीप पाटील, दिनकर चव्हाण, जाधव, प्रवीण कळमणकर, राजकुमारी चंदेले, शीतल पाटील, अश्विनी पारगे, सिओना सोसायटीचे चेअरमन बडगुजर शेट्टी आदींसह सोसायटीतील स्वामीभक्त रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.